पुरामुळे नदीकाठचा ऊस अनेक दिवस पाण्यात राहिलाय. त्यामुळे ऊसाच्या उत्पादनात घट होण्याची चिन्ह दिसत असून शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरं जावं लागणार आहे. पुरातून बचावलेल्या ऊसावर शास्त्रोक्त पद्धतीनं उपाययोजना केली तर उत्पादनात वाढ होईल. याबाबत कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अभिनंदन पाटील, डॉक्टर गणेश कोटगिरे आणि दालमियाचे ऊस विकास अधिकारी संग्राम पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. दत्त दालमिया कारखान्याच्या वतीनं पुनाळ, येवलूज, कोतोली, कळे, साळवण, आसुर्ले इथल्या पूरबाधित ऊस क्षेत्राला भेट दिली. त्यानंतर पूरग्रस्त ऊसाबाबत मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. कृषीतज्ञ डॉक्टर गणेश कोटगिरे, डॉक्टर अभिनंदन पाटील, ऊस विकास अधिकारी संग्राम पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. जमिनीलगत छाटणी करून खोडवा, मशागत, कीड, बुरशीनाशक फवारणी, त्याचबरोबर संतुलित खतांचा वापर करावा. नत्र आणि स्फुरद या विरघळणाऱ्या जीवाणूंचा वापर केल्यास उत्पादनात वाढ होईल असं त्यांनी सांगितलं. पूरबाधित उसाला फवारणीद्वारे दोन टक्के डीएपी, एक टक्का युरिया, शून्य पूर्णांक पाच टक्के पालाश दिल्यास पिकाची वाढ चांगली होते. हेक्टरी साठ किलो नत्र, चाळीस किलो पालाश आणि बारा पूर्णांक पाच किलो मायक्रोसोलचा वापर केल्यास पूरग्रस्त उसाची पुन्हा चांगली वाढ होत असल्याचं डॉक्टर गणेश कोटगिरे आणि अभिनंदन पाटील यांनी नमूद केलं. यावेळी व्यवस्थापक शिवप्रसाद देसाई, नितीन कुरुळुपे, प्रसाद मिरजकर, शिवाजी चौगुले, विष्णू गुरवळे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.